बाबतीत सुद्धा रामदास कदम साहेबांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यांनी सांगितलं की घरामध्ये घरगुती काम करत असताना कशा पद्धतीचा अपघात झाला आणि त्यावेळी सौभाग्यवती वहिनींना स्वतः रामदास कदम साहेबांनी ती त्यांना लागलेली आग विझवून त्यांचा प्राण वाचवला आणि त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलाइज केलं, दवाखान्यात नेलं. आणि आम्हालाही आठवतंय दोघंही पती पत्नी त्यावेळी दवाखान्यामध्ये होते. त्यामुळे अशा व्यक्तिगत बाबींचा एखाद्या मायमाऊलीच्या बाबतीतला असा काहीतरी आरोप करायचा आणि ते ह्याला उलट राजकारण म्हणतात की आता रामदास कदम साहेबांवर व्यक्तिगत टीका करायची आणि त्यांचे चारित्र्य हनन करायचं, त्यांची बदनामी करायची, हा उलट हा प्रयत्न जो अनिल परब करतायत हा चुकीचा आहे. हा संसदीय किंवा आपण जे नेहमी आपण जे सर्वसाधारण राजकीय कामकाज बघतो त्याच्यामध्ये कोणी इतक्या खालच्या थराला जाऊन बोलत नाही. त्यामुळे उलट अनिल परबच आता बिथरलेले आहेत आणि म्हणून ते अशा पद्धतीनं व्यक्तिगत टीका करतायत. रामदास कदम साहेबांनी त्या प्रकरणाचा उचित खुलासा केलेला आहे.
साहेब.